तर MHADAचा फॉर्म भरायच्या आधी सर्वप्रथम तुम्हाला MHADA app जो आहे तो ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. तो ॲप डाउनलोड केल्यानंतर इथे पहिले आधी फॉर्म भरायच्या आधी तुम्हाला ॲपमध्ये रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर करण्यासाठी जे डॉक्युमेंट आहेत ते नीट बघा. आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याच्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट, इन्कम सर्टिफिकेट आणि लग्न झालं असेल तर वाईफचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि जर वाईफ जॉबला असेल तर तिचं इन्कम सर्टिफिकेट. आणि बऱ्याच जणांना इथे इन्कम सर्टिफिकेटचा प्रॉब्लेम येत आहे. तर इन्कम सर्टिफिकेट जो आहे तो 2023-24चा मागितलेला आहे आणि जर तुम्हाला 2023-24चं इन्कम सर्टिफिकेट मिळत नसेल तर 3 वर्षाचा काढून घ्या. 2022-23, 23-24 आणि 24-25 असं 3 वर्षाचा इन्कम सर्टिफिकेट काढून घ्या. इन्कम सर्टिफिकेट अपलोड केल्यानंतर 4-5 दिवस झाले असतील आणि व्हेरीफाय झालेला नसेल तर तो एडिट करून पुन्हा व्हेरीफाय करा, व्हेरीफाय होऊन जाईल. इथे सगळे डॉक्युमेंट व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला इथे वरती अप्लाय नावाचा ऑप्शन येईल. तो अप्लाय नावावरती क्लिक करायचा आहे. अप्लाय नावाचा ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे कोकणवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे प्रोसेसवरती क्लिक करायचं आहे. प्रोसेसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कुठे फॉर्म भरायचा आहे, कोकण 20%, त्याच्यानंतर कोकण 15%, इथे कुठे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्याच्यावरती अप्लायवरती क्लिक करायचं आहे. तर मला डोंबिवलीचा फॉर्म भरायचा आहे, त्याच्यामुळे मी कोकण 20% इन्क्लुझिंग हाऊसिंग स्कीममध्ये अप्लाय करतो आहे. त्याच्यानंतर बघा इथे प्रोजेक्ट दिलेले आहेत, MS Microtech developers, त्याच्यानंतर होरिझन प्रोजेक्ट उसरकर संदर्भ, त्याच्यानंतर होरिझन प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड उसरकर संदर्भ. हा एक EWSचा आहे आणि एक LIGचा आहे. तर मला EWSसाठी भरायचं आहे, त्यामुळे मी हा 414Aचा त्याच्यावरती क्लिक करतो आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं floor plan, location plan, Google map सगळं बघू शकता. त्याच्यावरती अप्लाय नावाचा ऑप्शन आहे, तिथं अप्लाय करू शकता. अप्लाय केल्यानंतर तुम्हाला इथे ओपनमध्ये भरणार आहात की तुमची कॅटेगरी असेल SC, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर इथे ओपन आणि शेड्यूल कास्टवरती क्लिक करायचं आहे. तर मला ओपनमध्ये भरायचं आहे, त्याच्यामुळे मी जनरल पब्लिकवरती क्लिक करतो आहे. त्याच्यानंतर इथे नो करायचं आहे. आणि समजा तुम्हाला नंबर लागलेला नाही, समजा तुमचा लॉटरीमध्ये नंबर लागलेला नाही, तर अमाऊंट जे आहे ते रिफंड करण्यासाठी तुम्हाला इथे व्यवस्थित बँक अकाउंट वगैरे फिल करायचं आहे. तर मी इथे बँक अकाउंट वगैरे व्यवस्थित फिल करून घेतो आहे. बँक अकाउंट फिल केलं झाल्यानंतर तुम्हाला इथे कॅन्सल चेक किंवा पासबुकचा फोटो अपलोड करायचा आहे स्कॅन करून. तर हे सगळे फिल करून घेतो मी. तर बँक अकाउंट डिटेल्स फिल केल्यानंतर तुम्हाला इथे नॉमिनीचं नाव टाकायचं आहे. तर नॉमिनीचे डिटेल्स भरा, तुम्ही आईला किंवा वाईफला करू शकता. तर नॉमिनीचं मी इथे फिल करून घेतो. त्याच्यानंतर तुम्हाला इथे एक सिग्नेचर करायचं आहे. सिग्नेचर करण्यासाठी तुम्ही स्क्रीन जी आहे ती रोटेट करून घ्या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित साईन करता येईल.
सबमिट केल्यानंतर तुम्हाला असं समोर इंटरफेस येईल, म्हणजे तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट केलेला आहे, सबमिट झालेला आहे. तर आता फक्त तुम्हाला ते पेमेंट करायचं आहे. तर पेमेंटसाठी इथं पे EMD केलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर पे बघा 5590 तुम्हाला पे करायचं आहे. त्यानंतर पहिल्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता इथे बरेच ऑप्शन आहेत पेमेंटसाठी. तुम्ही credit card, debit card, net banking वगैरे याच्याने करू शकता किंवा डायरेक्ट UPIने पण करू शकता. तुम्ही UPIनेच करा, ते सर्वात सोपं आहे. इथे UPI ID टाकायची आहे, तुमच्या गुगल पेची UPI ID असेल तर UPI ID टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला बघा 5 मिनिटाचा टाईम मिळतो तुम्ही पेमेंट करण्यासाठी. तुम्ही पेमेंट करा, त्याच्यानंतर 5 मिनिटामध्ये तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तर मी पेमेंटसुद्धा बघा केलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या 5 मिनिटात फॉर्म भरू शकता. धन्यवाद.